नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज मराठा क्रांती मोर्चाची पदयात्रा पुणे खराडी येथून मार्गस्थ झाली आहे. या पदयात्रेमध्ये लाखोंच्या संख्येने मराठे समाविष्ट आहेत. आज मराठ्यांची संख्या 6 लाखांच्या आसपास पोहोचलेली आहे व सध्या पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठे आज पुण्यामध्ये धडकणार आहेत. तसेच उद्या लोणावळा मुक्कामी सुद्धा मराठ्यांची संख्या वाढणार आहे. मान देशमुखचे संपादक केशव जाधव यांनी मराठ्यांशी चर्चा केली. यावेळी मराठ्यांचं मनोगत जाणून घेताना आंतरवाली सराटी ते पुणे या मार्गावर मराठ्यांच्या जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था कशी काय राहिली यावर मराठे व्यक्त होताना म्हणाले की आतापर्यंत आम्ही सोबत आणलेले राशन वापरण्याची वेळ आमच्यावरती आलेली नाही, परंतु सरकारने अजूनपर्यंत मराठ्यांसाठी कोणतीही सोय केली नसल्याचं दिसून येत आहे, असा राग सुद्धा मराठ्यांच्या मनामध्ये आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत असणारे लाखो मावळे यांची एकच अपेक्षा आहे की मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण मिळावे. 26 जानेवारी दिवशी सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने मराठे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या पदयात्रेतील बित्ताम बातमी जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठा बांधवांच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
आरक्षण घेऊन येतो.